Audio Jungle. Audio Jungle.
Ramzan ईदची खरेदी करून घरी परतताना दुचाकी व डंपरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील दोन मुलांसह तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. हा अपघात आष्टा इस्लामपूर मार्गावर घडला असून अपघातानंतर डंपर चालक पळून गेला. अधिक माहिती अशी की कुंडलवाडी येथील अशफाक शबीर पटेल हे पत्नी हसीना मुलगा आश्रम व असद यांना दुचाकी गाडीवरून रमजान ईदचे साहित्य खरेदी करण्यासाठी गेले होते. खरेदी झाल्यानंतर घरी पोहोचण्याआधीच पटेल कुटुंबियावर काळाने घाला घातला. आष्टा ते इस्लामपूर मार्गावर शिंदे मळाजवळ आल्यानंतर इस्लामपूरकडून आष्टाकडे खडी घेऊन येणाऱ्या डंपरने समोरासमोर जोरदार धडक होऊन डंपरच्या उजव्या बाजूला पुढील चाकाखाली आल्याने दुचाकीवरील अशफाक शबीर पटेल यांच्यासह दोन मुले व पत्नी दुचाकीवरून उडून डंपरला धडकून रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने यामध्ये अशफाक पटेल यांच्यासह दोन्ही मुले जागीच ठार झाली. पत्नी हसीना अशफाक पटेल या गंभीर जखम्या झाल्या. अपघातात मृत झालेली मुले अशरफ हा सातवी तर असद पाचवीच्या वर्गात शिकत होता. या अपघाताची माहिती समजताच आष्टा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. रमजानच्या पवित्र महिन्यात पटेल कुटुंबियावर काळाने घाला घातल्याने कुंडलवाडी गावावर शोककळा पसरली आहे.
Audio Jungle.